Karjat तालुक्यातील दहिवली तर्फे वरेडी तसेच कोदिवले गावामध्ये भटक्या कुत्र्यांनी चावा घेत लहान मुली तसेच वृद्ध नागरिकांना जखमी केलंय. यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. 2 महिन्यांपासून कोदिवले तसेच दहिवली गावामध्ये भटक्या कुत्र्यांनी थैमान घातलं असून या भटक्या कुत्र्यांपासून सुटका व्हावी यासाठी 16 जून 2025 तसेच 9 जून 2025 रोजी दहिवली ग्रुप ग्रामपंचायतमध्ये अर्ज देण्यात आले होते. त्या अर्जाची दखल घेत त्यांनी पशुवैद्यकीय अधिकारी यांना तात्काळ कळवण्यात आले होते. परंतु पशुवैद्यकीय अधिकारी यांनी या भटक्या कुत्र्यांचा कोणत्याही प्रकारे बंदोबस्त केला नाही. त्याचे परिणाम कोदिवले गावातील दोन मुलींवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केलाय. त्यामध्ये जखमी झालेली सिद्धी शेखर तरे हिच्या हाताला चावा घेतल्याने खूप मोठी जखम झाली आहे. तसेच दहिवली गावातील लहान मुलींना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतला असून जखमी केलंय. त्यामध्ये जखमी मानसी गोविंद भोईर या मुलीच्या डोक्यातून रक्तस्राव होतोय. तसेच मालेगाव येथील खंडू भोईर यांनाही कुत्र्याने चावा घेत जखमी केलंय. दरम्यान पशुवैद्यकीय अधिकारी यांनी वेळीच भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त केला असता तर ही वेळ आली नसती, असं म्हणत स्थानिकांनी संताप व्यक्त केलाय. अशा कामचुकार पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी आता ग्रामस्थांकडून केली जातीये. रामदास माळी, Vrutt Marathi, Neral.
Like, comment, share and subscribe.